नमस्कार. बिंजे सरकारने आणून दिलेले पैसे जेव्हा मोठ्या बाई बघतात तेव्हा त्यांना खूपच आनंद होतो. त्या बिंजे सरकारांचं कौतुक करत असतात. त्या बिंजे सरकारांना बोलतात, जावई बापू, खरंच तुम्ही खूप महान आहात, महान. खरं तर मला वाटलं सुद्धा नव्हतं त्या छोट्या इंदूमुळे आपल्याला एवढे पैसे मिळू शकतात. तेव्हा पिंजे सरकार म्हणतात, सासूबाई अहो ही तर सुरुवात आहे, सुरुवात. एकदा जर का पैसे यायला सुरुवात झाली ना की 50,000 काय लाखोत पैसे येतील याचा विचार करा. तेव्हा व्यंकू महाराजांनी त्या दोघांनाही खडसावलेलं असतं. इकडे संध्याकाळी व्यंकू महाराजांनी सगळं काही अंताजींच्या कानावरती घातलेलं असतं. तेव्हा अंताजी खूपच चिडतात आणि मोठ्या बाईंना फरफटत खाली हॉलमध्ये घेऊन येतात. मोठ्या बाईंच्या सनसनीत कानाखाली देत बिंजे सरकारांना लाताबुक्क्यांनी मारत असतात. ते म्हणत असतात, लाज नाही का वाटत तुम्हाला? त्या छोट्या मुलीच्या जीवावरती तुम्ही पैसे कमवण्याचा मार्ग निवडलात. आनंदी, तुझं कौतुक काय केलं तर तू तर काय डोक्यावर बसायला लागलीस. अगं जरा तरी विचार करायला पाहिजे होतास ना. तुला तर ती मुलगी तुझ्या डोळ्यासमोर सुद्धा सहन होत नाही, पण तिचे पैसे मात्र तुला चालतात. हा मात्र तुझा काय हेतू आहे ना तोच मला समजत नाही. आनंदी, जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं तर मला तुझं हे वागणंच पटलेलं नाही. तू असं कसं काय वागू शकतेस आनंदी? तेव्हा आनंदी बोलते, खरं सांगायचं तर मी काहीही केलेलं नाही. माझ्या हातात पैसे जावई बापूंनी आणून दिले. मी फक्त ते पैसे हातात पकडले होते, पण तेवढ्यात व्यंकू महाराजांनी येऊन तिथे तमाशा केला. आणि भाऊजींना तमाशा करणं सोपंच आहे हे तर आपल्याला माहिती आहे. प्रत्येक वेळेला भाऊजी असंच करतात, नाही नाही ते बोलत असतात. खरं सांगायचं तर बस झालं, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई अंताजींना बोलतात, अहो तुमचा माझ्यावरती विश्वास नाही का? तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होतात, मला विचारायला पाहिजे होतं, पण तुम्ही मात्र तसं काहीच केलं नाहीत. तेव्हा अंताजी बोलतात, आनंदी बस कर, तुझ्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे आनंदी, पण त्यासाठी तुला हे सर्व करायची गरज नव्हती. आणि खरं सांगू का आनंदी, माझा तुझ्यावरती जरी विश्वास असला तरी माझा व्यंकूवरती खूप विश्वास आहे आणि व्यंकू जे सांगतोय ते खोटं सांगणार नाही.
अगं ह्या तुझ्या जावयाला कामं करण्याचं अजिबात काहीच हौस नाही, पण दुसऱ्याच्या जीवावरती पैसा कसा कमवता येईल हा मात्र मार्ग हा निवडतोच. बस झाली आता तुमची नाटकं, बस करा हे सर्व. यापुढे व्यंकू आणि इंदूच्या मध्ये जर का कोणी येण्याचा प्रयत्न केला ना तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, अहो असं काय करताय तुम्ही? अहो पैसा जर का भेटत असेल तर काय हरकत आहे? पैसा मिळतो याला महत्व द्या ना. उगाच कशाला स्वतःचा स्वाभिमान आडवा आणताय? व्यंकू महाराज, खरं सांगायचं तर पैसा खूप महत्वाचा आहे. या जगात जर का राहायचं असेल ना तर पैसाच कामी येतो, माणुसकी नाही. तेव्हा अंताजी बोलतात, अगं पण त्याचं काय करायचं तो बघेल, तू का मध्ये मध्ये बोलतेस? आणि तसंही तुला मध्ये मध्ये बोलायची गरजच काय? एक गोष्ट लक्षात ठेव आनंदी, तू या गोष्टींमध्ये लक्ष घालण्यापेक्षा तुझं तू घरातलं काम करत जा. परत तू या गोष्टींमध्ये अजिबात लक्ष घालू नकोस. आणि जर का तसा काही प्रयत्न केलास तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही, एवढं लक्षात ठेव. इकडे मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, झालं समाधान तुमचं? नाही, तुमचं समाधान झालंच असणार व्यंकट भाऊजी, कारण तुम्हाला आमच्या नवरा बायकोच्यात भांडणं लावून देणं खूपच आवडतं आणि मला हे चांगलंच माहिती आहे. तुम्ही असं का करता देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, तुमची ही गोष्ट मला नाही आवडली. प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या पाठीत खंजीर खुपसायचा प्रयत्न करता. काय झालं पैसे घेतले असते तर काय झालं असतं? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी बस झालं. एकच गोष्ट सांगतो तुम्हाला, मला भक्तीचा बाजार करायला आवडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या कामाचे पैसे घ्यायचे आहेत की नाही हे मी स्वतः ठरवणार, त्याच्यात तुम्ही लुडबुड करायची गरज नाही. तुम्ही तुमचा संसार सांभाळा, मी माझा. तुमचं असंच म्हणणं आहे ना की या घरात सगळं काही तुमच्यावर पडतं, तर नका काळजी करू, अर्धी जबाबदारी मी उचलेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा शकुंतलाबाई खूपच घाबरतात आणि त्या स्वतःशीच बोलतात, काय बोलून बसले हे, इथे पैशाचा पत्ता नसतो, कधी हातात 100 रुपये सुद्धा नसतात आणि हे अर्धी जबाबदारी उचलणार, कशी उचलणार आहे ती अर्धी जबाबदारी? काय चुकलं मोठ्या बाईंचं? बरोबर आहे की त्यांचं? कीर्तनाचे पैसे घ्यायला काय हरकत आहे, पण यांचा स्वाभिमान प्रत्येक वेळेला आडवा येतो आणि मलाच गप्प बसावं लागतं. आता बस झालं, आता मला खरंच पटत नाही यांचं म्हणणं, पण मी यांना काही बोलू सुद्धा शकत नाही.
तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी अहो काहीही बोलू नका, आधी स्वतःच्या मनाला विचारा, अर्धी जबाबदारी तुम्ही घेऊ शकाल का? अहो साधे पैसे कमवणं तुम्हाला माहिती नाही आणि तुम्ही जबाबदारी घेणार? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, विठ्ठलाच्या कृपेने आपल्याला काही कमी नाही, सगळं काही आपल्या मनासारखं आहे. मग तुम्ही असा विचारच का करताय वहिनी? तुम्ही असा विचारच करू नका, मी आहे ना, मी सर्व काही बघेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. मी सांगितलंय ना मी अर्धा खर्च उचलेन म्हणून, तर मी अर्धा खर्च उचलेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं व्यवस्थित करेन मी. तेव्हा मात्र मोठ्या बाई हसतात आणि बोलतात, बघूया तुम्ही काय करताय ते. आणि मोठ्या बाई तिथून निघून गेलेले असतात. इकडे शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, अहो काय बोलून बसलात तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? अहो खरोखर आपल्याकडे तेवढे पैसे असतात का की आपण घराची अर्धी जबाबदारी पार पाडू शकू? त्याच वेळेला व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले तुला सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही? अगं माझ्यावरती विश्वास ठेव ना शकुंतले, मी नक्कीच अर्धी जबाबदारी पार पाडेन. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इथे विश्वासाचा प्रश्नच नाही, इथे प्रॅक्टिकल होऊन विचार करा. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलून बसलाय? खरोखर आपल्याजवळ तेवढे पैसे असतात का? अहो मोठ्या बाई आणि अंताजी भाऊजी घरातलं सगळं सांभाळतायत म्हणून तर आपलं गोपाळचं शिक्षण व्यवस्थित चालू आहे. पण तुम्ही जर का असा विचार करत असाल तर आपण कसं करणार आहोत पुढे सगळं? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, तू नको काळजी करूस, मी सर्व बघेन आणि तुला काळजी करायची गरज नाही. इकडे मोठ्या बाई अंताजींना बोलतात, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या लहान भावाने मला धमकी दिली, खरं तर चॅलेंज दिलंय, चॅलेंज, की ते या घरचा अर्ध खर्च उचलणार म्हणून. तेव्हा अंताजी बोलतात, आनंदी तू काहीतरी बोललीस ना त्याला, म्हणून तर त्यांनी असा डिसिजन घेतलाय, आनंदी सांग मला. तेव्हा आनंदीबाई बोलतात, बस झालं हो, बस झालं, अहो किती भावाचं कौतुक करणार आहात आणि तुमचं हे असं वागणं मला पटतच नाही मुळात. का तुम्ही भावाचं एवढं कौतुक करता माझ्यासमोर? मला खरं तर तुमचं हे वागणंच कळत नाही. एकच गोष्ट सांगते मी, मी काही तुमच्या भावाला सांगितलं नाही की तुम्ही अर्धी जबाबदारी उचला म्हणून, त्यांनी स्वतःहून हा निर्णय घेतलाय, त्यामुळे तुम्ही जरा बोलताना विचार करत जा. त्यांनी स्वतःहून हा निर्णय घेतलाय, त्यामुळे जरा आहे ना तुम्ही विचार करून बोला. आणि जर का तुम्हाला हे जमत नसेल ना तर तुम्ही स्वतःच्या भावाला जाऊन विचारा की तिला त्यांना खरोखर कुणी सांगितलं.
तेव्हा अंताजी बोलतात, आनंदी, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या भावाच्या पाठीमागे पैशाची किरकिर करायची नाही. मी बघतोय ना सर्व घरातलं, मग तुला किरकिर करायची गरजच काय? मला तुझं हे वागणंच पटलं नाही आनंदी. खरं सांगायचं तर तू या गोष्टीमुळे माझ्याशी जर का असा वाद घालणार असशील तर मला अजिबात आवडणार नाही. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, बस करा हो, अहो किती नाटकं करणार आहात अजून? मला तर तुमचं हे वागणंच पटत नाही मुळात. असं वागून तुम्हाला काय मिळतं देव जाणे. पण एकच गोष्ट सांगते, आता मला सुद्धा बघायचं आहे व्यंकट भाऊजी स्वतःच्या मतावर कसे ठाम राहताय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी आनंदीबाईंना चॅलेंज करून जरा घाईच केली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.